नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. सोलापूरमधील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Just call me news twenty फोरच्या वतीनं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुलाखतीसाठी निमंत्रण. हेमंत निंबर्गी सर मुलाखत घेणार, लवकरच तारीख जाहीर. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सोलापूरसाठी आमदार राम सातपुते यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली. नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपाला मतदान करा असे नेहमीप्रमाणे भाजपचे सर्व नेते व कार्यकर्ते प्रचार करत आहेत. या अगोदर पण भाजपाने उमेदवार आयात केला होता. दोन हजार चौदाला शरद बनसोडे तसेच दोन हजार एकोणीसला जयसिद्धेश्वर स्वामी यांना सोलापूरकरांनी बिनशर्त निवडून दिले होते. नरेंद्र मोदीचे पंतप्रधान होतीलच, पण अद्यापही सोलापूरचा विकास झाला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्रात सत्ता भाजपाची, राज्यात सत्ता भाजपाची, महानगरपालिकेत पाच वर्ष सत्ता भाजपाचीच होती. आंदोलन करते भाजपाचे लोकप्रतिनिधी. जिल्ह्यात तीन आमदार भाजपाचे आहेत, सोलापूर शहरात दोन आमदार आहेत, एक खासदार भाजपाचा. असे असताना सुद्धा आज सहा दिवसाला पाणी पुरवठा होतो. दरवर्षी उजनी शंभर टक्के भरते असा आश्वासनाचा पाऊस पडतो, मात्र भिजत कोणी नाही. वाढती बेकारी, भ्रष्ट महानगरपालिका, रस्ता व्यवस्थापन, विमानसेवा, I T park, बस सेवा धुळखात पडून आहे. असे अनेक प्रश्न असताना सोलापूरच्या वतीनं just call me news twenty four तर्फे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना जाब विचारण्यासाठी तसेच काही प्रश्न मांडण्यासाठी जस्ट कॉल मी सोलापूरकरांच्या वतीनं उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रव्यवहार करून मुलाखतीचे निमंत्रण दिले आहे. पुढील महिन्यात वेळ मिळेल तेव्हा येऊ व वेळ देऊ असे त्यांचे स्वकीय सहाय्यक पळसकर म्हणाले. त्यांच्याशी पत्रव्यवहार व बोलणे पण झाले आहे असे जस्ट कॉल मीचे संचालक हेमंत निंबर्गी सरांनी माहिती दिली. लवकरच मुलाखतीची तारीख जाहीर करणार असे ते म्हणाले. सोलापूरचा विकास तसेच सोलापूरचे प्रश्न यावर मुलाखत घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, एलसीडी, फेसबुक लाईव्ह मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. Just call me news twenty four Solapur.